रारी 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 रा. अरे देवा, नेमकंच लेकरू झोपलं ना झोपलं का कोणा फोन केला? माय बाई, उदासीन बाईचा फोन. हिनं कायले फोन केला हो मले? हा हॅलो उदासीन बाई, कशी हाय व?
त्या तर चांगली हाय. काय म्हणते व, काय करून राहिली?
काय नाही, तेच आपलं रोजचं रडकं गरानं.
म्हणजे व?
काय नाही, तेच आपले रोजचे कामधाम. सकाळची रात्र होते पण काम काही सरत नाही. आ कट्टाळला जीव बिचारे मा या कामानं कट्टाळला. ते म्हणतात ना, आणि या भोगाशी असावे सादर, तसं करा लागा लागला आता. बरं जाऊ दे, मला जाऊ दे, तुला सांग काय चालू हाय?
आधीच तारे त्यात केले वारे.
म्हणजे
काय नाही, मी तर मोबाईल वर शॉर्ट बघू लागली होती. एक कामवालीचा व्हिडिओ बघितला आणि तुझी आठवण झाली, मग काय लावला तुले फोन.
काय मी का तुला कामवाली दिसा लागली का?
<laughs> तसं नाही व, जाऊ दे. अजून सांग, काय करून राहिलीत लेकर?
काय नाही, डुगू शाळेत गेला, राया आत्ताच झोपली. बरं मले तू सांग, एवढ्या कामाच्या वेळेला तुला रिकाम पण कसं भेटलं? कामा नाही निघत का हो त्या घरी?
झाले सगळे काम.
माय बाई, तू तर लय सुगरण हाय व.
हा तर मग हायच म्या सुगरण. हा तर म्या ह्यासाठी फोन केला होता तुले की म्या Washing Machine घेतली.
माय बाई, मशीन घेतली का व? त्याला तर नशीबच खुललं बाई.
दुसऱ्या कामासाठी वेळच नव्हता भेटत, मग म्या घ्यायला लावलं होतं दाजीले.
बरी घेऊन दिली हो तुला दाजीनं.
अव ते कुठं घेऊन द्यायचे व, आठ दिवस मी स्वयंपाकच नाही केला ना. तुले सांगतो, स्वतः पुरता लेकरा पुरताच करायची. हा, आणि त्याला बाहेर खायला लावायची.
बाई
तेव्हा कुठं भेटली Washing Machine. तू पण घेऊन मग.
बाई, इच्छेनं जर घडले असते ना तर भिक्षुकही राजे झाले असते. मला नवऱ्यानं घेऊन दिली, मला नवरा नाही घेऊन देत.
अ म्या जसं केलं ना तसंच कर, मग बघ भेटते का नाही तुले तर.
नाही व, माझ्या नवरा तुझ्या नवऱ्यासारखा नाहीये बिचारे. मी जर स्वयंपाक नाही केला ना तर तो हातानं करून खाईल. हा तुले सांगते मी, पाच वर्षात त्यानं साधा फुटका मनी नाही घेऊन दिला आणि Washing Machine कधी घेऊन देईल?
बरं बाई, बघ आता ते आलं, मला जायचंय शॉपिंगला. ठेव आता फोन, बाय.
हो बाई ठेव. चोंबडीनं Washing Machine घेतली, मले पण घ्यायची. काही ना काही करावं लागल.
मशीन तर घ्यायचीच आहे. थोडं काम पडते का बाई? हा, सात माणसाचं काम आहे घरात, नुसते निर्माण हात खराब व्हायला लागले, चिराया लागले माझ्या हाताला. कोणाली तर काही दयामया आहेच नाही मायावाली. मले पाहिजे म्हणजे पाहिजे Washing Machine. काही करून आठ दिवस स्वयंपाक करत नाही ना वा. गॅस लावतो मी. आले वाटते.
काय झालं व? अशी भामट्यासारखी काऊन बसली? गाडीचा आवाज आला तरी आली नाही बाहेर. जाय पाणी आण प्यायला.
हाताने घ्या.
काऊन हो, काय झालं तुले? म्या तर काय बोललो नाही. जाय जेवायला वाढ, मला भूक लागली.
स्वयंपाक नाही केला म्या.
स्वयंपाकही नाही केला? काय झालं गड्या इले? पाणी दिलं नाही, स्वयंपाक नाही केला, सिलेंडर आणा लावलं होतं काही ना मले. सिलेंडर संपलं का?
सिलेंडर हाय.
सिलेंडर आहे तर तो स्वयंपाक काऊन नाही केला व?
तुम्ही मला सांगा, तुम्ही मायावर किती प्रेम करता?
भिलो न व मॅड.
ते राहू द्या तुमच्या बाजूला, पहिले तुम्ही मला सांगा, तुम्ही मायावर किती प्रेम करता?
लय करतो.
लय करता ना? तर मग मला Washing Machine घेऊन द्या.
डोक्यावर पडली का व तू? काही बडबड कर लागली, उचलली जीभ लावली टाळाला.
तुम्हाला जे समजायचं ना ते समजा, पण मला Washing Machine पाहिजे म्हणजे पाहिजे.
नाटकं नको करू, जाय स्वयंपाक कर, भूक लागली मला.
मी नाही करत.
नाही करत का? ठीक आहे, नको करू, मी करतो.
उथळ पाण्याला खळखळाट लय असते बरं, पाहतेच मी किती दिवस करतात.
बघू. हो, तुला म्हणलं होतं ना पांढरा शर्ट धुवून ठेव म्हणून, तो कपडे काऊन नाही धुतले माय?
उंदीर गेला लुटीन, आणल्या दोन मुठी. हे बघा केवढं काम आहे घरात. हा, आणि कपडे कधी धुवू मी तुमचे? घरात Washing Machine असते तर आतापर्यंत कपडे धुवून वाळले असते.
अव का तोंडे सोड.
आले वाटते, आले आले आले.
Run. Run. अहो का हो हे एवढा मोठा कपड्याचा ढिगारा? साफसफाई काढली का?
माझ्याकडे टाइम नाही तेवढा साफसफाई करायला.
मग एवढा ढीग कशाला मांडला? आणि तसं पण याच्यात माझेच कपडे दिसत आहे. हे काय आहे? हे माझं, हे माझं, तुझं कुठं आहे याच्यात?
खायचं तेल सांडलं त्याच्यावर.
माझ कपड्यावर? बरं ठीक आहे, जाऊ दे, लवकर आवर हे, मला चिडचिड होत आहे.
हे कपडे तर आता Washing Machine आणल्यावरच आवरले जातील.
अहो कायले एवढे तमाशे करून राहिले, सरकी राय ना.
पहिले Washing Machine घ्या, मग तमाशे बंद होईल.
काय लावलं तू ना washing machine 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 machine? एवढाच कामाचा कंटाळा होता तर भावाला लग्नात मागा लागत होती.
भावाचे कपडे नाही धुवायचे, तुमचे धुवायचे तर.
आजा मेला अन्ना तू झाला, तू खातीस मग आजचा मार.
Washing Machine पाहिजे, Washing Machine पाहिजे, Washing Machine पाहिजे, पाहिजे तर पाहिजे. मशीन, Washing Machine पाहिजे, Washing Machine, Washing Machine पाहिजे, Washing Machine पाहिजे, Washing Machine पाहिजे, Washing Machine, Washing Machine पाहिजे. हा पाहिजे तर पाहिजे Washing Machine.
काय करावं या बाईचं? हिले जर Washing Machine घेऊन नाही दिली तर ही तर माया जगणं मुश्किल करून टाकायची होय. उराचे खुराडे आणि चुलीचे तुंतुने द्यास लागते वाटते इले Washing Machine घेऊन.
हा मशीन मशीन. हा, स्वप्न तर नाही पाहायला लागली मी. चिमटा. आ, खरंच आहे मशीन. अरे बापरे. अहो चिमटा घ्या, चिमटा घ्या. आ, खरंच आहे वाटते, खरंच आहे, खरंच आहे. माय मनोरा किती चांगला आहे. मशीन दिली तुम्ही, खरंच मशीन आणली माझ्यासाठी?
हो, आणली मशीन. दिवसभर चिपकून राहत आले. हट.